ती म्हटली, माझे मम्मी पप्पा इथून गेलेत आणि मी एकटीच इथं राहिलेली आहे. सदरची मुलगी त्यांच्या ताब्यात आम्ही दिलेली आहे.
ती फक्त अ, प्रज्ञा आणि निसर्गंध एवढं सांगायची. मंजरथ गावातल्या अगदी शेवटच्या टोकाच्या पोलीस पाटलापर्यंत अ, म्हणजे संपर्क साधून तो सचिन निसर्गंध हे नाव अ, मिळालं, त्यांचा मोबाईल नंबर मिळाला.
म्हणजे कसं आई वडिलांना खूप वाईट वाटतं ह्याच्याबद्दल, त्यामुळे त्यांची मुलगी त्यांच्या ताब्यात दिल्यानंतर त्यांना बरं वाटलं. ते मी पण समजून घेऊ शकते की आई या नात्याने त्यांना किती भीती वाटली असेल.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक Narayan Pawar, Tembhurni police station. Tembhurni police station येथे दिनांक तीस पाच पंचवीस रोजी दुपारच्या वेळेला एक एकशे बाराचा कॉल आला आणि एक मुलगी रडत आहे, पाच वर्षाची आहे असं सांगितलं. त्यावेळेस आमचे पोलीस हवालदार आरकेले त्या ठिकाणी गेले आणि त्या मुलीला या त्या विचारलं की बुवा काय झालं, तर ती म्हटली माझे मम्मी पप्पा इथून गेलेत आणि मी एकटीच इथं राहिलेली आहे. त्या मुलीला इथं आणल्याच्या नंतर तिच्याकडं अधिक विचारपूस केली असता त्यांनी सांगितलं की आम्ही एस टीने जात असताना मम्मी पप्पा मी आणि माझी बारकी बहीण गाडीत बसलो होतो आणि त्या गाडी थांबली होती. त्यावेळेस मला वाटलं पप्पा खाली उतरलेत म्हणून मी खाली गाडीच्या खाली उतरले, परंतु पप्पा खाली उतरले नव्हते. मी इकडे पाहत होते, इकडे तिकडे पाहत होते. तेव्हा एस टी निघून गेली आणि नंतर मी त्या ठिकाणी रडत होते. मग तिचं नाव विचारलं असता ती नाव सांगत होती प्रज्ञा, वडिलाचं नाव सचिन आणि गावाचं नाव निश्चित तिला सांगता येत नव्हतं, परंतु आम्ही तिला विचारून घेतलं गावाचं नाव नेमकं काय आहे, तरी तिने तिच्या गावाचं नाव मंजरथ मंजरथ असं सांगितलं. परंतु आम्हाला मंजरथ तालुका काही कळत नव्हतं, जिल्हा काही कळत नव्हतं. मग मी नेटवर चेक केलं तर मंजरथ हा एक जिल्ह्या माजलगाव तालुका जिल्हा बीड या ठिकाणी असं दाखवत होतं. नंतर मग मी सोलापूर कंट्रोलला फोन केला, बीड कंट्रोलचा नंबर घेतला, बीड कंट्रोलकडून माजलगाव पोलीस स्टेशनचा नंबर घेतला. माजलगाव पोलीस स्टेशननी ला विचारलं की मंजरथ पोलीस स्टेशन तुमच्या हद्दीत आहे का, त्यांनी सांगितलं माजलगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत आहे, तिथे ए पी I Sonawane साहेब आहेत. मग मी त्यांचा नंबर घेतला, त्यांना विचारलं मंजरथ गाव तुमच्या तालुक्या हद्दीत आहे का, तर ते आहे म्हणून सांगितलं. गावात पोलीस पाटील यांना विचारलं असता मग त्या ठिकाणी त्यांच्या गावात राहणारे सचिन यांचा शोध घेतला असता त्यांनी त्याचं नाव आम्हाला सांगितलं. त्याच्यावरून त्यांचा आम्ही मोबाईल नंबर नंबर शोध घेतला असता मोबाईल नंबर आम्हाला प्राप्त झाला. त्याच्यावर फोन केला असता त्यांनी सांगितलं की आम्ही एस टीने जात असताना आम्ही टेंभुर्णी येथे बस थांबली होती, तिथून पुढे आलो आणि बार्शी येथे उतरल्याच्या नंतर आमच्या लक्षात आलं की आमची मुलगी आमच्याबरोबर नाही. त्यावेळेस बार्शी बस स्टँडवर ते शोध घेत होते. मग आम्ही त्यांना आमचा फोन शोध घेत असताना गेला, ते परत इथं आले. आल्याच्यानंतर आम्ही सदरची मुलगी त्यांच्या ताब्यात आम्ही दिलेली आहे.
नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. खरं तर पोलिसांची तत्परता, कामाची करण्याची पद्धत या ज्यावेळेस पोलीस निरीक्षक नारायण पवार या टेंभुर्णी पोलीस स्टेशनला आले तेव्हापासून कामाचा चेहरा मोहरा बदलला आणि साहेबांचं प्रत्येक गावामध्ये टेंभुर्णीच्या आसपास कौतुक होत आहे, कारण कायद्याचं वचक राहिले पाहिजे यासाठी साहेब आता प्रयत्न करत असतात. अशीच एक घटना टेंभुर्णीमध्ये काल झाली होती की बस स्टँडवरती एक मुलगी या बसमधून उतरली होती आणि त्या मुलीला नीट बोलतासुद्धा येत नव्हतं. असा प्रकार खरं तर पोलीस हे तत्पर आहेत आणि आपल्या सेवेसाठीच आहेत. अशी घटना टेंभुर्णीमध्ये काय घडली होती आणि त्या चिमुकलीला त्यांच्या आईवडिलांच्या स्वाधीन केलं. खरं तर सगळीकडे हे कौतुक होते. आरकेले साहेब असतील, मॅडम असतील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी विचार करू की नेमकं प्रकरण काय झालं होतं. साहेब, जे मुलगी तुम्हाला स्टँडवरती मिळून आली होती तिथे नेमकं प्रकरण काय झालं होतं?
काल साधारण दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास आम्ही डायल एकशे बारा या ड्युटी कर्तव्यावर असताना त्याच्यावरती एक कॉल आला होता.
पुढं बघायचं. हां. हम्म. हम्म. हम्म.
त्या कॉलरला कॉल केला असता त्यांनी सांगितलं की इथे एक आठ वर्षाची मुलगी आहे आणि ती फक्त प्रज्ञा असं नाव सांगते आणि ती रडते, तिचं कुठलाही नातेवाईक इथं हजर नाही.
हम्म. हम्म. हां. हम्म. हम्म. हां. हां.
तर त्याबाबत तात्काळ आम्ही त्या ठिकाणी गेलो.
हम्म.
आमच्या पोलीस स्टेशनच्या इंगोले मॅडम आम्ही त्या मुलीला इथं आणलं.
हां. हम्म.
आणल्यानंतर तिच्या मॅडमने तिला विश्वासात घेऊन तिचा पूर्ण नाव पत्ता विचारला.
हम्म. हम्म.
ती फक्त प्रज्ञा आणि निसर्गंध एवढं सांगायची. मग तिला गावाचं नाव विचारलं, त्यांनी मंजरथ असं काहीतरी सांगितलं.
अ. हम्म. बरं. हां.
त्यानंतर आमच्या पोलीस निरीक्षक साहेबांनी ते मंजरथ गाव कुठे ते शोधल्यानंतर ते माजलगाव तालुक्यात होतं.
हम्म. बरं.
त्यानंतर सोलापूर ग्रामीण कंट्रोलशी संपर्क साधून बीड कंट्रोल रूमवरून माजलगाव पोलीस स्टेशनचा नंबर घेऊन मंजरथ गावातल्या अगदी शेवटच्या टोकाच्या पोलीस पाटलापर्यंत म्हणजे संपर्क साधून तो सचिन निसर्गंध हे नाव मिळालं, त्यांचा मोबाईल नंबर मिळाला.
हम्म. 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 हां. हम्म.
<clears throat> त्यानंतर मग पी आय साहेबांच्या ह्याच्या आदेशानुसार आम्ही त्या म संबंधित तिच्या वडिलांना कॉल केला असता ते म्हणाले की ती प्रज्ञा ही माझीच आठ वर्षाची मुलगी आहे आणि ती आम्ही काल इंदापूरवरून मुळगावी जात असताना टेंभुर्णीच्या स्टँडवर असताना ती अचानक आम्ही खाली उतरला समजून ती खाली उतरली आणि हे आमच्या गर्दी असल्यामुळे लक्षात आलं नाही.
हम्म. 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 हां. हम्म. हम्म. हां. हम्म.
त्यानंतर आम्ही पुढे गेल्यानंतर बार्शीमध्ये आम्ही तिचा शोध घेत असताना पोलिसांचा फोन आला आणि मग आम्ही या ठिकाणी आलो आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर त्या मुलीला त्या मुला वडिलांच्या ताब्यात सुखरूपपणे दिले आम्ही.
मॅडम, काय सांगाल, एक मुलगी आईवडिलाकडून किंवा न कळत एसटीतनं उतरली गेले, काय तो प्रसंग होता आणि एखाद्या आईवडील किंवा आईवडिलांचं काळीज त्यावेळेस काय झालं असेल आणि तुम्ही तत्परता दाखवून किती तासामध्ये या मुलीला त्याच्या आईवडिलांच्या सुपूर्द केलेलं?
आम्ही तिला पोलीस स्टेशनला घेऊन आलो पहिल्यांदा आणि व्यवस्थित समजावून सांगितलं, घाबरू नकोस, तिला बोललो, तुझ्या आईवडिलांशी आम्ही संपर्क करतोय. आणि आम्ही खूप प्रयत्न करून तिच्या आईवडिलांशी संपर्क केला. हा, आणि ती काही ग आम्ही सा भरपूर समजून सांगितल्यामुळे ती घाबरली नाही आणि नंतर तिच्या आईवडील आल्यानंतर त्यांच्या ताब्यात दिलं.
बरं.
एक आई म्हणून काय वाटतं, एक मुलगी हरवली, अशा घटना घडतात, पोलिसांनी तत्परता दाखवलेली आहे आणि त्या मुलीला आई वडिलांच्या स्वाधीन केलेलं, एक आई पण आपण पण एक स्त्री आहात, काय वाटतं?
हो. नाही, अशा वेळेस खूप घाबरलेले असतात मुलं आणि त्यांचे आई वडीलसुद्धा घाबरलेलेच असतात. अशा वेळेस म्हणजे कसं आई वडिलांना खूप वाईट वाटतं ह्याच्याबद्दल, त्यामुळे त्यांची मुलगी त्यांच्या ताब्यात दिल्यानंतर त्यांना बरं वाटलं. ते मी पण समजून घेऊ शकते की आई या नात्याने त्यांना किती भीती वाटली असेल.
आणि तुम्ही पण टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या माध्यमातून या दोघांनी आणि पी आय येथील नारायण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तर ती मुलगी आईकडून मुलगी विभक्त झाल्यानंतर किंवा चुकल्यानंतर काय काळीज असतं, ते आईचं असतं, वडिलाचं असतं, ते अंतःकरण काय असतं, आणि त्या तितक्या अथक प्रय पोलिसांच्या अथक प्रयत्नानंतर ती मुलगी मात्र या टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांनी त्यांच्या आईवडिलांच्या सुपूर्द केलं. तो आनंद त्या आईवडिलांना काय असेल तो विचारच न केलेला बरा. आणि ती मुलगी सुखरूपणे त्यांच्याकडे या त्यांच्या आईवडिलांकडे सुपूर्द करण्याला, यामुळं टेंभुर्णीमध्ये टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पी आय आणि कर्तव्यदक्ष अधिकारी यांचे मात्र कौतुक शंभर टक्के होत आहे. मी cameraman Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक Narayan Pawar, Tembhurni police station. Tembhurni police station येथे दिनांक तीस पाच पंचवीस रोजी दुपारच्या वेळेला एक एकशे बाराचा कॉल आला आणि एक मुलगी रडत आहे, पाच वर्षाची आहे असं सांगितलं. त्यावेळेस आमचे पोलीस हवालदार आरकेले त्या ठिकाणी गेले आणि त्या मुलीला या त्या विचारलं की बुवा काय झालं, तर ती म्हटली माझे मम्मी पप्पा इथून गेलेत आणि मी एकटीच इथं राहिलेली आहे. त्या मुलीला इथं आणल्याच्या नंतर तिच्याकडं अधिक विचारपूस केली असता त्यांनी सांगितलं की आम्ही एस टीने जात असताना मम्मी पप्पा मी आणि माझी बारकी बहीण गाडीत बसलो होतो आणि त्या गाडी थांबली होती. त्यावेळेस मला वाटलं पप्पा खाली उतरलेत म्हणून मी खाली गाडीच्या खाली उतरले, परंतु पप्पा खाली उतरले नव्हते. मी इकडे पाहत होते, इकडे तिकडे पाहत होते, तेव्हा एस टी निघून गेली आणि नंतर मी त्या ठिकाणी रडत होते. मग तिचं नाव विचारलं असता ती नाव सांगत होती प्रज्ञा, वडिलाचं नाव सचिन आणि गावाचं नाव निश्चित तिला सांगता येत नव्हतं, परंतु आम्ही तिला विचारून घेतलं गावाचं नाव नेमकं काय आहे, तरी तिने तिच्या गावाचं नाव हे मंजरथ मंजरथ असं सांगितलं, परंतु आम्हाला मंजरथ तालुका काही कळत नव्हतं, जिल्हा काही कळत नव्हतं. मग मी नेटवर चेक केलं तर मंजरथ हा एक जिल्ह्या माजलगाव तालुका जिल्हा बीड या ठिकाणी असं दाखवत होतं. नंतर मग मी सोलापूर कंट्रोलला फोन केला, बीड कंट्रोलचा नंबर घेतला, बीड कंट्रोलकडून माजलगाव पोलीस स्टेशनचा नंबर घेतला. माजलगाव पोलीस स्टेशननी ला विचारलं की मंजरथ पोलीस स्टेशन तुमच्या हद्दीत आहे का, त्यांनी सांगितलं माजलगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत आहे, तिथे ए पी I Sonawane साहेब आहेत. मग मी त्यांचा नंबर घेतला, त्यांना विचारलं मंजरथ गाव तुमच्या तालुक्या हद्दीत आहे का, तर ते आहे म्हणून सांगितलं. मग त्यांना म्हणलं सचिन नावाची व्यक्ती तुमच्या गावात कोण आहे? ती एक लहान मुलगी आहे आणि ती या ठिकाणी रडत आहे, असं सांगितल्यानंतर मग त्यांनी गावात पोलीस पाटील यांना विचारलं असता मग त्या ठिकाणी त्यांच्या गावात राहणारे सचिन यांचा शोध घेतला असता त्यांनी त्याचं नाव आम्हाला सांगितलं. त्याच्यावरून त्यांचा आम्ही मोबाईल नंबर नंबर शोध घेतला असता मोबाईल नंबर आम्हाला प्राप्त झाला. त्याच्यावर फोन केला असता त्यांनी सांगितलं की आम्ही एस टीने जात असताना आम्ही टेंभुर्णी येथे बस थांबली होती, तिथून पुढे आलो आणि बार्शी येथे उतरल्याच्या नंतर आमच्या लक्षात आलं की आमची मुलगी आमच्याबरोबर नाही. त्यावेळेस बार्शी बस स्टँडवर ते शोध घेत होते. मग आम्ही त्यांना आमचा फोन शोध घेत असताना गेला, ते परत इथं आले. आल्याच्यानंतर आम्ही सदरची मुलगी त्यांच्या ताब्यात आम्ही दिलेली आहे. नमस्कार.